तर पावसामध्ये लघवी करताना विजेचा झटका लागलाय आणि अंबरनाथमध्ये एका युवकाचा मृत्यू झालाय. अंबरनाथ पश्चिमेच्या नवीन भेंडीपाडा या परिसरामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. पाऊस सुरू असतानाच लघवी करायला गेलेल्या तरुणाला नाल्यामध्ये असलेल्या वीज प्रवाहाचा झटका लागला आणि यातच त्याचा दुर्दैवी अंत झालाय. मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली आहे. यामध्ये विघ्नेश कचरे या सोळा वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती मिळताच अंबरनाथ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात पाठवला. मात्र अवकाळी पावसामुळे अंबरनाथमध्ये तरुणाचा नाहक बळी गेलाय. शहरामध्ये त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. एकीकडे विघ्नेश कचरे या सोळा वर्षीय युवकाला आपला प्राण गमवावा लागलेला आहे. पाऊस सुरू असतानाच लघवी करत असताना त्याला जोरदार विजेचा झटका बसला, कारण ज्या ठिकाणी तो लघवी करत होता तिथून विजेच्या तारा वाहत होत्या.